जालन्यातून मोठी बातमी. अवैध गोवंश मांस वाहतूक करणाऱ्यांवर पारध पोलिसांची धडक कारवाई. Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात पारध पोलिसांनी एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या ठिकाणी मोठी कारवाई केली आहे. अवैधरित्या गोवंश मांसाची वाहतूक करणाऱ्या दोन आरोपितांना पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन्ही गुन्ह्यांमध्ये मिळून तब्बल 1,95,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पहिला आरोपित उमेर अजीज कुरेशी याला पोलिसांनी धावडा ते वालसावंगी रोडवरील भुयारेश्वर फाटा येथे मोटारसायकलसह पकडले. त्याच्या मोटारसायकलवर 40 किलो गोवंश मांस आढळून आले. दुसऱ्या आरोपित जिया उलहक मोहम्मद शरीफ कुरेशी याला अवघडराव सावंगी येथे ताब्यात घेण्यात आले. हा आरोपितही दुसऱ्या एका मोटारसायकलवरून 40 किलो गोवंश मांसाची अवैध वाहतूक करत होता. दोन्ही आरोपितांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 325 सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम 5 सी आणि 9 नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. 40 किलो गोवंश मांस आणि दोन मोटारसायकली असा एकूण 1,95,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही संपूर्ण कारवाई Jalna पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक SD Mane आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे.
मी API Santosh Mane, police station Paradh. आज रोजी पोलीस स्टेशन येथे हजर असताना सकाळी गोपनीय माहिती मिळाली की शिवना येथून पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या गोमांस विक्रीसाठी येत आहे. अशा मिळालेल्या खबरीवरून एक टीम PSI Nemane सोबत संतोष जाधव, सुनील जाधव व थिगळे व फोलाने असे वालसांगी शिवारात रवाना केले असता त्यांना MH 20 FL 6122 ही अवैधरित्या दोन पोते घेऊन येताना मिळून आली. सदर मोटरसायकल थांबून त्या मोटरसायकलचं नाव विचारले असता उमेर अजीज कुरेशी, वय 3 वर्ष 23 वर्ष, राहणार कुरेशी मोहल्ला शिवना हा मिळून आला. त्याला सदर पोत्याबाबत विचारपूस केला असता त्यामध्ये अवैधरित्या गोमांस मिळून आले. त्याबद्दल विचारपूस केली असता तर कोणताही परवाना मिळून आला नाही. सदर मांस हे मुस्ताक कुरेशी, राहणार कुरेशी मोहल्ला शिवना याच्याकडून आणलेलं सांगितलं. त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला 234/25, कलम 325 भारतीय न्याय संहिता सह कलम 5 C 9 Maharashtra प्राणी रक्षक अधिनियम गुन्हा नोंद करण्यात आला असून तसेच त्याच दरम्यान अवघड सांगवी या शिवारात पण एक इसम मोटरसायकल नेत आहे अशी माहिती मिळाल्यावरनं सदर ठिकाणी कॉन्स्टेबल थिगळे व आम्ही तसेच कॉन्स्टेबल फोलाने असे रवाना केले असता FX deluxe MH 20 FH 9832 ही गाडी मिळून आली. सदर गाडीवर 40 किलो गोमांस मिळून आला. त्या इसमास नाव विचारले असता त्याने नाव त्याचे नाव त्यांनी उलहक मोहम्मद शरीफ कुरेशी, वय 42 वर्ष, कुरेशी मोहल्ला शिवना सांगितले. सदरचे मांस हे त्यांनी सिकंदर कुरेशी शिवना याच्याकडून आणल्याबाबत सांगितले. त्याच्या विरुद्धही पोलीस स्टेशनला 235/25, कलम 325 भारतीय न्याय संहिता 5C आणि 9 महाराष्ट्र प्राणी रक्षक अधिनियमनुसार गुन्हा नोंद करण्यात असून दोन्ही आरोपीला ताब्यात घेतले आहे. सदर आरोपीला अटक करण्यात आले असून पोलीस न्यायालयात हजर करणार आहोत. एकूण असा 40,000चा मुद्देमाल व दोन मोटरसायकल असा 1,95,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब, आयुष नोपानी साहेब, तसेच SDPO Nitin collector साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API Mane, PSI Nemane, PC Santosh Jadhav, Sunil Jadhav, Thigale Folane व PC Patil यांनी केली आहे.
पारध पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध मांस वाहतूक करणाऱ्यांवर चांगलाच वचक निर्माण झाला आहे. अशाच ताज्या आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा D9 news. धन्यवाद.